कर्जमाफी दोन हजार पंचवीस कधी होणार, काय सत्य, ह्या सगळ्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड. आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी कधी होणार ह्या बाबतीत संपूर्ण सत्य पडताळून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R agri coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स ज्या वेळेला मी यूट्यूबला पब्लिश करेल त्यावेळेला सगळ्याच्या आधी तुम्ही माझी माहिती पाहू शकाल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाट पाहायची गरज नाही दोन हजार पंचवीस ची कर्जमाफी कधी होणार, कारण खूप मोठी अपडेट्स येत आहे. सरकार लवकरच मोठी घोषणा करू शकते. कर्जमाफी कधी होणार, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, अर्ज कसा करायचा, या प्रश्नाचे उत्तर आज आपण अचूक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ अखेरपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्या हक्काच्या कर्जमाफीसाठी कोणती पावले उचलायची ह्या संदर्भात मी शेवटी सांगणार आहे. कर्जमाफी दोन हजार पंचवीस मोठी घोषणा कधी होणार आहे? तर शेतकरी आंदोलन, जसे बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये शेतकरी आंदोलने केलीत, बरेच शेतकरी संघटनाच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणण्यात येत आहे. तसंच शेतकऱ्याच्या हितामध्ये सरकारच्या काही बैठका सुद्धा होत आहेत, कारण शेतकऱ्यांना कर्ज बाजारी किंवा कर्जमुक्ती हे मिळवून देण्याचे आश्वासन माननीय devendra fadnavis जी जे आजचे मुख्यमंत्री आहेत यांना ज्यावेळेला निवडणुकापूर्वी प्रचारसभेमध्ये जे शब्द दिलेले आहे त्या अनुषंगाने आज अनुकूल वातावरण असून सुद्धा जे अर्थमंत्री अजित दादा पवार आहेत हे ह्या संदर्भामध्ये थोडा नकारात्मक असल्याचे दिसत आहे. यांनी असे सांगितले की मी प्रचारसभेमध्ये कर्जमाफीच्या संदर्भात कधी बोललोच नाही, कोणत्याही प्रचारसभेत मी क- कर्जमाफीच्या संदर्भात बोललेलो नाही, असं त्यांचं म्हणणं येते. परंतु कृषी मित्रांनो, आज बी जे पी सरकार हे त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह किंवा शेतकऱ्याच्या हितामध्ये निर्णय घेण्याच्या दिशेने चालत आहे. हे लवकरच अपडेट्स आपल्याला कर्जमाफीच्या माध्यमातून दिसणार आहे. तर त्या संदर्भात कोणकोणती पावले आपणास उचलायचे हे शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. मित्रांनो, मागच्या काही वर्षामध्ये सरकारने वेळोवेळी कर्जमाफी दिलेली आहे. दोन हजार पंचवीस मध्येही कर्जमाफीसाठी मोठी मागणी वाढत आहे. सध्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्यावर विचार करत आहे. निवडणुकापूर्वी किंवा निवडणुकीनंतर, जसे आता जिल्हा परिषदेची निवडणूक आलेली आहे, पंचायत समितीची निवडणूक आलेली आहे, त्याच्यानंतर कर्जमाफी संबंधी मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कर्जमाफी नक्की जाहीर होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, सरकारवर दबाव वाढत आहे आणि त्यासाठी आपण सज्ज राहायला हवे. आता कर्जमाफीमध्ये कोण पात्र राहणार आणि कोण नाही त्या संदर्भात पाहूया. पात्र आणि अपात्र ह्या संदर्भात आपण याच्यामध्ये दोन भाग केल्याच्या नंतर ही कर्जमाफी सगळ्यासाठी असेल का? नाही. ही कर्जमाफी काही विशिष्ट शेतकऱ्यांनाच याचा फायदा होणार आहे. आता पात्र शेतकरी याच्यामध्ये अल्प भूधारक आणि गरजू शेतकरी, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पीक कर्ज घेतलेले शेतकरी, राष्ट्रीयकृत बँका किंवा सहकारी बँक याच्यातून कर्ज घेतलेले शेतकरी आणि नियमित कर्ज फेड करत असलेल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर कर्जमाफी असे ह्या हिशोबानं पात्र शेतकरी असणार आहेत. तर याच्या उलट आपण अपात्र शेतकरी हे कसे निवडले जातील तर ते बघूया. व्यावसायिक कर्ज घेतलेले, मोठ्या जमिनीचे मालक, खोट्या कागदपत्राचा वापर करून कर्ज कर्ज घेतलेले शेतकरी. म्हणूनच पात्र आहात का नाही हे आधीच तपासून घ्या. आता पात्र झाल्याच्या नंतर अर्ज कसं करायचं त्या संदर्भात पाहूया. शेतकरी मित्रांनो, सरकार कर्जमाफी जाहीर करताच तुम्हाला अर्ज करावा लागेल. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा सी एस सी केंद्र यांच्या मार्फत होईल. त्यासाठी कागदपत्र काय काय लागतील तर आधार कार्ड सात बारा आठ अ, बँक खाते माहिती आणि पीक कर्ज प्रमाणपत्र. आता यासाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा तर ऑनलाईन पोर्टलवर सरकार जाहीर करेल, सी एस सी केंद्रावर जाऊन किंवा बँक शाखा. अर्ज वेळेत करा, नाहीतर संधी हातून जाईल. कर्जमाफी लवकर मिळवायची असेल तर सरकारी वेबसाईट आणि बँक शाखेशी संपर्क ठेवा. अर्ज करण्यासाठी कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. फसवणूक करणाऱ्यापासून सावध राहा. या व्हिडिओला शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. शेवटी मोठी बातमी, पुढील पावले काय? मित्रांनो, कर्जमाफीची अचूक तारीख जाहीर होताच तुम्हाला पहिल्यांदा माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून सगळ्याच्या आधी तुम्हाला ही माहिती याचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही या कर्जमाफीसाठी पात्र असाल का? कर्जमाफीची अधिकृत यादी कधी येणार हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पुढील अपडेटसाठी जोडलेले राहा. शेवटचा संदेश जे की मी तुम्हाला व्हिडिओला सुरुवातीला सांगितलं होतं ते म्हणजे शेतकरी राजा, तुझा हक्क तुला मिळालाच पाहिजे. एकजुटीने राहूया, हक्कासाठी लढूया. जय जवान जय किसान. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि वरील हे दोन्ही व्हिडिओ आपल्या माहितीसाठी अतिशय उपयुक्त असल्यामुळं ते दोन्ही व्हिडिओ वरील पहा. जय हिंद.